रणरागिणी तू पुण्यश्लोकी जपला सारखा शिवरायांचा, उतरून रणांगणी दाखवलीस शत्रुस ताकद तुझ्या निश्चयाचा. न्यायदानाची पुरस्कर्ती तू, राग तुला अन्यायाचा, अहिल्यादेवी तू अभिमान आम्हाला तुझ्या शौर्याचा. पुण्यश्लोक अहिल्यादेवीच्या चरणी नतमस्तक होऊन मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. आदरणीय गुरुजन आणि येथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, माझा आजचा विषय तुम्हाला समजलाच असेल, राजमाता अहिल्याबाई होळकर. मित्रांनो, जेव्हा जेव्हा समाजामध्ये अन्याय, अत्याचार, अधर्म वाढतो तेव्हा तेव्हा त्याला संपवायला एक शक्ती जन्माला येते. अठराव्या शतकामध्ये भारतात अशीच परिस्थिती निर्माण झालेली होती. अहिल्याबाईचा जन्म एकतीस मे सतराशे पंचवीस रोजी अहिल्यानगर जिल्ह्यातील चौंडी या गावात झाला. आई सुशीलाबाई तर वडील मानकोजी शिंदे. अहिल्याबाई लहानपणापासूनच अत्यंत हुशार, धाडसी व हजर जबाबी होत्या. त्यांचा विवाह वयाच्या आठव्या वर्षी खंडेराव होळकर यांच्याशी झाला. सासरे मल्हारराव होळकर हे पराक्रमी मराठा सरदार होते. त्यांनी अहिल्याबाईंना राजकारभाराचे धडे दिले. सतराशे चोपन्न मध्ये कुंभेरीच्या लढाईत पती खंडेराव यांना वीर मरण आले, तर काही काळानंतर सासरे मल्हारराव होळकर यांचेही निधन झाले. या दुःखातून अहिल्याबाई सावरते न सावरतेच काळाने त्यांचा कर्ता मुलगा मालेराव यांनाही हिरावून घेतले. मित्रांनो, पती, वडिला समान सासरा व मुलगा डोळ्यासमोर गेल्यानंतरही अहिल्याबाई न डगमगता आणखीन कणखर बनल्या. घरातील सर्व कर्ते पुरुषांच्या निधनानंतर मराठा साम्राज्याच्या माळवा प्रांताचा राज्यकारभार त्यांनी आपल्या हातात घेतला. अहिल्याबाई राज्यकारभार करताना अनेक कल्याणकारी योजना राबवल्या. त्यांनी स्वतः दरबार भरून न्यायदानाचे काम केले. मित्रांनो, त्या काळात स्त्रियांना गुलामासारखी हीन वागणूक दिली जात होती. त्यांच्यावर अनेक बंधने होते. अहिल्याबाईंनी स्त्रियांना समान अधिकार दिले, त्यांना शिक्षण दिले. एवढेच नाही तर अहिल्याबाईंनी स्त्रियांना आपल्या सैन्यामध्ये समावेश करून घेतले. अहिल्याबाई या शिवभक्त होत्या. त्यांनी द्वारका, काशी, उज्जैन, नाशिक अशा अनेक ठिकाणी पाच हजार पेक्षा जास्त मंदिर, धर्मशाळा आणि घाट बांधले. यातूनच त्यांनी हिंदू धर्माचे व संस्कृतीच्या रक्षणाचे कार्य केले. या कार्यामुळे त्यांना पुण्यश्लोक अशी उपाधी मिळाली. मित्रांनो, जी जगात दुसऱ्या कोणालाच मिळाली नाही. अहिल्याबाईंनी रक्ताचा एक थेंब न सांडता आपल्या चतुराईने अनेक युद्ध जिंकले. एका हातात शस्त्र तर दुसऱ्या हातात शास्त्र घेऊन त्यांनी तब्बल अठ्ठावीस वर्ष राज्यकारभार केले. अहिल्याबाई शेवटी वयाच्या सत्तराव्या वर्षी तेरा ऑगस्ट सतराशे पंच्याण्णव रोजी या जगाचा निरोप घेतला. मित्रांनो, अहिल्याबाई विषयी शेवटी एवढेच सांगते, पुरुष जातीचा बडगा छेदुनी केलीत तुम्ही जनसेवा, भुकेला पोटी घास देऊनी तृप्त केले तहानल्या जीवा. जात पात विसरूनी दाखवला मानव सेवेचा मार्ग नवा. राजमाता अहिल्याबाई आपल्या कार्याचा निरंतर तेवत राहील दिवा, निरंतर तेवत राहील दिवा. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.